नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या आठवड्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सोलारच्या वेंडर लिस्टमध्ये 10-11 कंपन्या ॲड झालेल्या आहेत. त्या 11 कंपन्या कुठल्या आहेत आणि कुठल्या जिल्ह्यासाठी कुठल्या कंपन्या आहेत ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कुठल्या कंपनीसाठी थांबला आहात की मला हे कंपनी निवडायची आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कुठल्या कुठल्या कंपन्या आल्यात आणि कुठल्या जिल्ह्यासाठी कुठली कंपनी आहे हे तुम्हाला माहीत होऊन जाईल. आपल्याकडे थोडीशी प्राथमिक माहिती आहे, त्या प्राथमिक माहितीच्या आधारे आपण वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या आल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला स्क्रीनवरती एक फोटोसुद्धा दिसेल जे की वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या आहेत ते आपण स्क्रीनशॉट काढलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा जे 11 कंपन्या आहेत त्या 11 कंपनी कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये नव्या कुठल्या आहेत, जुन्या कुठल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की जुन्या कंपन्या माहीत आहेत आणि नवीन कंपन्या तुम्हाला माहीत होऊन जाईल की कुठल्या कंपन्या आहेत. चला तर मग त्या 11 कंपन्या कुठल्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या स्कीम अंतर्गत ह्या कंपन्या आहेत आणि अप्रूव्ड वेंडर लिस्ट आहे, म्हणजेच ऑल स्कीमसाठी ह्या वेंडर आहेत. म्हणजेच तुम्हाला मागेल त्याला सौर पंप असेल किंवा कुसुम असेल किंवा इतर मेढाची जी योजना असेल, स्कीम असेल, त्यानुसार तुम्हाला ह्या कंपन्या पूर्ण पाहायला भेटणार आहेत वेंडर लिस्टमध्ये. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पहिली कंपनी पाहू की अप्लेक्स सोलार. ठीक आहे, अप्लेक्स सोलार प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी आहे. ही कंपनी जुनीच आहे, तुम्हाला माहीत आहे अप्लेक्स सोलार. त्यानंतर दुसरी एक कंपनी आहे Duke pumping solution private limited. ठीक आहे, ही सुद्धा कंपनी आहे, डुके नावाची कंपनी आहे, ही सुद्धा नवीन आहे, जुन्या कंपनीमध्ये ही नव्हती. ठीक आहे, त्याचबरोबर तिसरी कंपनी आहे गणेश ग्रीन भारत लिमिटेड. ठीक आहे, ही कंपनी तुम्हाला माहीत आहे, गणेश ग्रीन भारत सोलार जी लिमिटेड कंपनी आहे ही पण पाठीमागं आली होती जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये, ही सुद्धा जुनी कंपनी आहे. त्याचबरोबर चौथ्या क्रमांकावर जी आहे गेलो एनर्जीज प्रायव्हेट लिमिटेड. ठीक आहे, ही सुद्धा जुनी कंपनी आहे, पण जानेवारी फेब्रुवारीपासून ही नवीनच कंपनी आहे, म्हणजेच जुन्या आर्थिक जे जुनं डिसेंबरच्या अगोदर आहे त्याच्यामध्ये ही कंपनी नव्हती. ठीक आहे, त्याचबरोबर पाचव्या क्रमांकावर आहे हिमालया सोलार प्रायव्हेट लिमिटेड. ठीक आहे, ही सुद्धा कंपनी आहे, ही सुद्धा नवीनच आहे आणि ही कंपनीसुद्धा वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. सहाव्या क्रमांकावर आहे icon solar EN power technologies power private limited. ठीक आहे, हे जे आयकॉन कंपनी आहे ही सुद्धा जुनीच कंपनी आहे, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात ही कंपनी आली होती, ही आयकॉन सोलार प्रायव्हेट कंपनी. ठीक आहे, त्याचबरोबर सातव्या क्रमांकावर आहे कौशल एनर्जीज प्रायव्हेट लिमिटेड, ही कंपनी आहे, ही सुद्धा वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. त्याचबरोबर KPC project ही एक कंपनी आहे, KPC project नवीन कंपनी आलेली आहे जी की शासनाने ह्या कंपनीला अप्रूव्ह दिलेला आहे. त्याचबरोबर नवव्या कंपन्यावर आहे की MS Sadbhav future tech private limited. ठीक आहे, ही एक कंपनी आहे, जे की वेंडर लिस्टमध्ये आलेली आहे. ही जी आहे 9व्या क्रमांकावर आलेली आहे. त्याचबरोबर 10व्या क्रमांकावर आहे PACE Digitech private limited. ठीक आहे, PACE Digitech private limited ही एक कंपनी आहे, ही सुद्धा नवीनच कंपनी आहे, वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. त्याचबरोबर 11 क्रमांकावर आहे प्रोग्रेसिव्ह ॲग्रो. ठीक आहे, ही एक कंपनी आहे, ही शेतकरी बांधवांना सुद्धा माहीत आहे. प्रोग्रेसिव्ह ॲग्रो ही सुद्धा कंपनी शेतकरी बांधवांनी निवडलेली आहे. त्याचबरोबर 12व्या क्रमांकावर आहे श्री सावित्री सोलार. ठीक आहे, ही सुद्धा सावित्री सोलार कंपनी सुद्धा जुनीच आहे आणि जुनी कंपनीमध्ये सुद्धा ही कंपनी ॲड झालेली आहे, म्हणजेच नव्या वेंडर लिस्टमध्ये सुद्धा ॲड झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटची कंपनी सिलिफेस. ठीक आहे, सिलिफेस नावाची एक कंपनी आहे, सिलिफ म्हणायला हरकत नाही, ही कंपनी आहे, ही कंपनीसुद्धा नवीन आहे. आणि अशा प्रकारच्या ह्या 11 कंपन्या 13 कंपन्या आहेत जे की शेतकरी बांधवांना आता त्या निवडायच्या आहेत. वेंडर लिस्टमध्ये ह्या 13 कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तर आता जाणून घेऊया की आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या येण्याची शक्यता आहे आणि आपण ही शक्यता सांगणार आहोत, कारण ह्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्या आलेल्या आहेत. तर आपण थोडंसं अंदाज सांगणार आहोत की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या विभागामध्ये काय कंपन्या येण्याची शक्यता आहे. तर आपण जे अंदाज काढले त्यानुसार काही कंपन्या आहेत, त्या काही कंपन्याचे आपण थोडेसे मी नाव सांगणार आहे. तर एक मराठवाड्यामध्ये कुठल्या कंपन्या येणार आहेत ते मी सांगतो. मराठवाड्यामध्ये नांदेड आहे, लातूर, बीड, औरंगाबाद, संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये अप्लेक्स, त्यानंतर मिस सावित्री सोलार ही सुद्धा येणार आहे आणि आयकॉन येणार आहे. 3 कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर जे विदर्भ आहे, विदर्भामध्ये अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा हे जे विभाग आहे त्याच्याकडे ग्रीन भारत सोलार आहे, हिमालय एक येणार आहे आणि त्याचबरोबर प्रोग्रेसिव्ह ॲग्रो ही सुद्धा कंपनी येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर पूर्व पश्चिम जे महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर सांगायचं झालं तर त्यामध्ये सिलिप एक आहे, प्रोग्रेसिव्ह एक आहे आणि KPC आणि कौशल या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला कुठली कंपनी वेंडर लिस्टमध्ये दाखवते, तुम्हाला कुठली कंपनी निवडायची ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे हा प्राथमिक डेटा आला होता, 13 ज्या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तुम्ही एकदा चेक करत राहा, कारण 13 वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झालेल्या आहेत. आपण सांगितल्याप्रमाणे मार्चच्या 15 ते 20 तारखेमध्ये, सॉरी एप्रिलच्या 20 ते 25 तारखेमध्ये कंपन्या येण्याची दाट शक्यता होती, पण आज 16-17 तारीख आहे, त्याच अगोदर आपल्या दिलेल्या तारखेच्या अगोदर वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झालेल्या आहेत. त्या 13 कंपन्या आहेत आणि तुम्ही पण ह्या कंपन्या तुम्हाला कुठली कंपनी निवडायची ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्हाला एखादी कंपनी निवडायची तर ती कंपनी कशी निवडायची ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. ती सांगतो कशी निवडायची ते सांगतो, तर आपल्या चॅनलवरती तसा व्हिडिओ पण आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या कंपन्या होत्या, ह्या ह्या जिल्ह्यामध्ये येणार होत्या. तर शेतकरी बांधवांनो, हा आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.